बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि इकडे हे जे ब्रह्मकमलच्या जे कळ्या आहेत ना, म्हणजे त्याच्या पाकळ्या दिसत आहेत आज. असं वाटतं की आजच हे उगवणार, इतके सुंदर असे ते कळ्या दिसू लागलेल्या आहेत. दिनेश तेच बघत होता, मग मी आज हे उगवणार, कारण एक तर फुल असं झालेलं आहे, इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण पाकळ्या ज्या आहेत ना त्याच्या उगवलेल्या आहेत, छान असं झालेलं आहे. पण असं म्हणलं जातं की हे ब्रह्मकमलचं जे फुल आहे रात्री 12 वाजताच उगवतं. तर बघूया, बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, हिरवळ असं वातावरण आणि गारगार हवा त्यामध्ये, आणि ऊन अजिबात नाही. असं वाटतं की थोड्या वेळात पाऊस सुरू होणार की काय. तर दिवसभराची कामं आवरली, इव्हनिंगची झाडू मारली, फ्रेश झाली आणि देवाला दिवा लावला. तुळशीसाठी दिवा घेऊन आलेला आहे, पण दिवा आज राहत नाही. बघू शकता खूप भयानक हवा आहे सकाळपासूनच, म्हणजे 2 दिवस वातावरण ठीक होतं, आज परत हवा सुरू झालेली आहे. दिवा पण राहत नव्हता, फक्त अगरबत्ती लावलेली आहे, देवाला दिवा लावलेला आहे. आणि ब्रह्मकमलच्या कळीला आणखीन एक वेळा मी बघितलं, आता तरी ते छान उगवलेलंच आहे असं झालेलं आहे. आणि आता इकडे करत आहे रात्रीचा स्वयंपाक. तर आज मटकीची भाजी मी बनवत आहे, म्हणजे मटकीची भाजी अगोदर एक वेळा बनलेली आहे आणि जे थोड्याफार शेंगा राहिल्या होत्या जे चिरून ठेवलेल्या होत्या मी, तर म्हटलं आता रात्रीच्या जेवणात हीच मटकीची भाजी बनवायची. दिनेश आलेला आहे, नेतवेळेस भाज्या घेऊन आला. बटाटे 2 किलो आणले, ते कोथिंबीरची पेंडी आणि काय पनीर आणलेलं आहे, म्हणजे 20 ग्रॅमचे पॉकेट आहे आणि खूप सारा कढीपत्ता पण घेऊन आलेला आहे. तर इकडे बघू शकता मी थोडीशी मसूरची डाळ टाकून ही मटकीची भाजी बनवलेली आहे, खूप छान टेस्टी बनलेली आहे. म्हणजे मटकीच्या शेंगा मी अगोदरच मीठ टाकून उकडून घेतल्या, नंतर तडका दिलेला आहे. भाजी बनली, आता भाकरी वगैरे करायचं आहे. भात मी इकडे लावलेला आहे कुकरला, तर भातही बनून तयार झालेला आहे. आता हे जे कढीपत्ता आणलेला आहे खूप जे जास्त आणलेला आहे, आता हे काय करणार, याचा वास पण नाही मी बघितलं. म्हणजे जसं आपण मार्केटहून कढीपत्ता घेऊन येतो ना त्याचा अजिबात वास राहत नाही. जे आपलं म्हणजे घरच्या घरी जे छोटंसं झाड असतं ना, ताजं ताजं पान तोडून जर भाजीला घातलं छान फ्लेवर येतो कढीपत्त्याचा. पण मला हे एकत्रच मार्केटहून आणावं असं वाटत नाही कढीपत्ता, कारण त्याचा अजिबात वास राहत नाही, एकदम ते काय पाला घातल्यासारखंच होतं. तर मी तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवलेलं आहे, म्हणजे ते छान हाडकलं ना मग काढून एका कवरमध्ये ठेवायचं आणि चिवड्याला टाकता येतं आपल्याला, म्हणजे नुकसान होणार नाही. ठेवलेलं आहे तिकडं हाडकण्यासाठी फॅनच्या हवेला. आणि बटाटे मी एका टोपल्यात काढले. तुम्ही म्हणत होता की ताई बटाटे फ्रीजमध्ये ठेवू नये, म्हणून मी काय केलं, एक मोठं भांडं म्हणजे मोठं टोपलं घेतलेलं आहे, यामध्ये गोबी, दुधी आणि बटाटा ठेवलेला आहे. आणि रात्री स्वयंपाकी करून घेतला. आता इकडे बघत आहे ब्रह्मकमलचं जे फूल आहे ते छान उगवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. टायमिंग सांगेन तर 10 वाजलेत रात्रीचे. मला वाटलं 12 वाजेपर्यंत म्हणजे वेट करावं लागेल तेव्हा कुठे फूल उगवणार आहे, कारण आपल्याला याची आरती करायची असते, पूजन करायचं आहे, आरती करायचं आहे जेव्हा हे फूल उगवेल तेव्हा. आणि अशी मान्यता आहे की रात्री 12 वाजताच हे फुल उगवतं.
पण रात्री 10 वाजताची फुलं उगवलेलं आहे. दिनेश पण घरी नाही आहे, दिनेश गेला आहे बाहेर, म्हणजे इथं काय मोहरम चालू आहे आता, तर पिरं बसलेले आहेत, तर तिकडंच गेले देवाचे दर्शन करण्यासाठी. आणि दिनेशला यायला लेट पण होईल आणि दिनेशचे पप्पा पण आणखीन आलेले नाहीत आणि बाबांचं जेवण झाले ते बाहेर गेलेत, म्हणजे यावेळेस घरी कोणी नाही आहे. तर मी इकडे एकटीच आरती करत आहे. असं म्हणलं जातं की 5 बायकांना बोलवायचं ना आरती करायची असते, पण आता कोण येणार, म्हणजे रात्रीचे 10 10:30 वाजलेले आहेत, आता कोण येणार आहे. म्हणून मी इकडं आरती करत होते, पण त्या आरतीची ताट मी घेऊन गेले आणि आरत्या जसं मी प्रज्वलित केल्या, हवा इतकी भयानक की ती आरतीच राहत नाही, फक्त अगरबत्त्या मी लावल्या. मग विचार केलं की आता आतमध्ये आणावं, थोडीशी वात मोठी करावी आणि मग दीप प्रज्वलित करायचं आणि बघूया राहतं की नाही, म्हणून मी अशा पद्धतीने करत आहे. तोपर्यंत दिनेशचे पप्पा पण आलेले आहेत, म्हणजे टायमिंग 10:30 वाजलेले आहेत, आत्ता हे आलेले आहेत. तर घेऊन जाते तरी पण हवा खूप आहे, ते आरती राहतच नव्हती. मग नंतर मी फक्त अगरबत्ती लावूनच मी आरती करून घेतली, कारण हवाच खूप भयानक आहे. आज दिवसभर अशीच हवा आहे, रात्री पण ही हवा काही थांबत नाही आहे. म्हणजे आता पावसाची गरज आहे, म्हणजे 2 दिवस पाऊस चांगला होता आणि आता परत हवा सुरू झाली, जसं अगोदर होतं, जसं मोड जे आहे ना सुकलं जातं यानं लवकर असं म्हणलं जातं. आता तरी बघा रिमझिम पावसाची गरज आहे, पण पाऊस येत नाही आहे, फक्त हवा असते. तर आता आपल्या हातात तरी काही नाही, फक्त आपण वाट बघू शकतो. तर इकडं मी दीप प्रज्वलित केला, पण ते काही राहत नव्हता. नंतर यांनी इकडं ठेवून म्हणजे म्हणत होते की इकडं हवा जास्त लागणार नाही, तुळशी पशी ठेवून ते आरती लावत होते, पण अजिबात ते आरती राहिलेली नाही आहे. मग नंतर मी विचार केला की फक्त अगरबत्त्या लावूनच आपण आरती करून घेऊया, कारण आता काय करणार, हवा खूप भयानक आहे. तर मी इकडं हळदी कुंकू लावलेले आहे सगळ्या फुलांना. हे म्हणत होते फक्त फुलांनाच लावत आहे, त्या झाडांना हळदी कुंकू लाव, म्हणजे झाडापासूनच फुल आलेलं आहे. नंतर मी झाडालाही पूजा केलेली आहे. प्रसादामध्ये मी साखर आणलेली आहे, तर साखर ठेवली, पाणी फिरवलेलं आहे आणि अगरबत्त्या मी ओवाळून घेतल्या. तरी पण हे म्हणत होते की आपण दीप प्रज्वलित करूया, राहिलं तर ठीकच आहे. तरी पण हवा खूप भयानक होती, त्यामुळे ना त्या आरती राहतच नव्हती. तर थोडंसं यांनी हातात घेऊन जे आहे ना आरती ओवाळून घेतलेली आहे. नंतर मी अगरबत्तीच ओवाळली आणि फूल जे आहे ना आता तोडलेलं नाही मी. मी विचार केला की सकाळी फूल तोडून देवाला वाहूया. हे म्हणत होते की आताच तोड आणि महादेवाला वाहा. म्हणजे असं म्हणलं जातं की रात्री 12 वाजता ब्रह्मकमलचं फूल उगवतं, आरती करून ते फूल तोडून महादेवाला वाहतात, असं मान्यता आहे. मी म्हणलं असू द्या, म्हणलं आता रात्रीच्या वेळेला फूल तोडू नये, आपण सकाळी तोडूया. सकाळपर्यंत ना पूर्ण फुलं सुकलेली होती, म्हणजे ज्या देठ असतं ना ते पूर्ण असं सुकल्यासारखं झालेलं होतं. म्हणजे काय माहिती आता एकच रात्रमधनं असं झालं, हे 3-4 दिवस झालं तर इतकं सुंदर ते कळी दिसत होती ना, इतकी सुंदर. आणि एक वेळा फुल उगवलं की सकाळपर्यंत पूर्ण सुकलेलं होतं. तिकडे यांनी आरती केलेली आहे. तर या फुलाची पूजा आरती झालेली आहे आणि आता करूया, म्हणजे स्वयंपाक तर झालेला आहे, आता जेवण करू. आणि भांडे तरी खूप सारे झालेले आहेत, म्हणजे आज ना इव्हनिंगला मी भांडेच क्लीन केले नाहीत, तर ते आणि हे स्वयंपाक केलेले आणि आता जेवण केलेले, इतके सगळे भांडे झालेले आहेत ना, टिफिन वगैरे सगळंच आहे यामध्ये. तुम्ही म्हणत होता की ताई भांडे खूप जास्त पडत आहेत, तू भांड्याला बाई का लावत नाही आहेस? तर ताईनो भांड्याला जर बाई लावायची म्हणली तर त्या बाईचा वेट किती वेळ करायचा, ती कधी येणार काय नाही.
आपण भांडे जमा करायचे आणि तिचा वेट करत बसायचा, तोपर्यंत भांडे पण हडकतात आणि ते किती वेळ ठेवायचे किचनमध्ये भांडे. त्यामुळे मी कोणालाच लावत नाही. मला थोडासा लेट झाला काही हरकत नाही आहे, पण मला कामाला किंवा भांड्याला, कपड्याला बाई म्हणजे बाई लावणं खूप मोठा प्रश्न आहे. कारण जेव्हा माझी तब्येत ठीक नव्हती तेव्हा मी कपडे धुण्यासाठी बाई लावलेली होती आणि ती बाई ना कधी यायची, दररोज 5 वाजता यायची आणि 5 वाजता कपडे न पिळताच उन्हाला टाकायची, म्हणजे हवेला टाकायची. ऊन तर राहतच नाही 5 वाजता. कपडे असं धुवायची की ते न पिळताच टाकायची, ते पाणी बदबद बदबद गळायचं आणि इतका वास येत होता ना त्यामध्ये खूप. आणि कपडे पण तितके व्यवस्थित ते निघत पण नव्हते. निरमा साबण जे दिले सगळंच नुकसान, सगळं वेस्टच जायचं ते. मला घर कामाला बाई लावणं अजिबात मला चांगलं वाटत नाही. थोडासा लेट झाला काही हरकत नाही, मी माझी कामं स्वतः करते. कधी कंटाळा येतो तर ठेवते मी, एक 15-20 मिनिट लेट झाला काही हरकत नाही आहे. पण भांडे असो, कपडे असो किंवा घरची कुठली कामं असो, स्वतःलाच करायला आवडतात मला. तुमची आणखीन एक कमेंट होती की ताई कधी जेवायला बाहेर जात नाही आहे का? तर नाही ताईंनो, कधीच बाहेर आम्ही गेलेलो नाही, कारण बाहेरचं जेवण अजिबात आवडत नाही. आपलं तर चालतं, न गेलं तरी चालतं, पण पुरुषांचं कसं आहे, खूप ऑप्शन असतात त्यांच्याकडे, बाहेरच राहतात ते जास्त. आपण कधी घरी नसलो बाहेरचं जेवण ते जेवण करू शकतात, पण अजिबात आवड नाही आहे. मी नसले घरी तर स्वतः करून जेवण करतील घरच्या घरी, पण बाहेरचं जेवण अजिबात कुणालाच आवडत नाही, ना दिनेशला, ना दिनेशच्या पप्पांना, ना दीपक कधी बाहेर जेवलेला आहे. असं आहे, बाबा तरी अजिबातच जेवणार नाही आहेत. तर कधीच बाहेरचं जेवण कुणालाच आवडत नाही, मला तर नाहीच नाही, बाकींच्यांनाही कधी आवडलेलं. तर तुम्हाला बोलत बोलत भांड्याचा जो ढिगारा झाला होता ना सगळा मी घासून घेतला, धुवून घेतले आणि किचन काउंटर मी स्वच्छ करत आहे. म्हणजे ही कामं मी सकाळी करायला अजिबात ठेवत नाही. रात्रीचे 11 वाजले काही हरकत नाही. आता टायमिंग 11:30 वाजलेले आहेत. जेवण झालं, TV पाहत पाहत 1 तास जेवण होतं, म्हणजे जेवणात कमी लक्ष आणि ते टीव्हीकडे जास्त असतं, त्यामुळे लेट होतो यावेळी जेवायला, कारण दिवसभर दगदग असते. यावेळी तर थोडंसं निवांत बोलत टीव्ही बघत आमचं जेवण होत असतं. तर जेवण झाल्यानंतर लगेच मी भांडे क्लीन करायला इकडे थांबलेली आहे. तर झालेले आहे भांडे वगैरे घासून. आता उद्या आहे आषाढी एकादश आणि तुम्ही म्हणत होता एकादश आहे आज तू ब्रेड चहा घेतला, तर नाही ताईंनो, तो व्हिडिओ अगोदरचा होता आणि ती व्हिडिओ पाठवायला थोडासा मला लेट झालेला होता. त्या दिवशी मी चहा आणि ब्रेड घेतलेलं होतं. तसं तर एकादशीला काही चालत नाही, फक्त शाबू किंवा भगरीचा भात, म्हणजे काय वरईच्या दाण्याचा भात, आमटी इतकंच मी बनवत असते, जास्त काहीच नसतं यामध्ये. तर आता मला शाबू पण भिजत घालायचा आहे, म्हणजे मॉर्निंगला होत नाही लवकर उठून मला करायचं असतं. तर इकडं किचन काउंटर मी स्वच्छ करून घेतला अगोदर आणि शाबू आहे वरती, तर अगोदर मी शाबू काढून घेते, म्हणजे दररोज लागत नाही ना, त्यामुळे मी वरती ठेवलेलं आहे हे. तर शाबू आहे यामध्ये वरीचे तांदूळ जे पॉकेट आणलेलं होतं ते पण यामध्येच मी ठेवलेलं आहे. परत शिंदीलोण म्हणजे सगळे एकत्रच भेटून जातं, काही शोधाशोध करायला नको. तर इकडं मोठा शाबू मी आणून ठेवलेला आहे 2 किलो. हे पापडं बनवण्यासाठी आणलेलं होतं, पण नुसता पावसाचा गोंधळ, वातावरण ठीक नव्हतं त्यावेळी, त्यामुळे ते काही पापड वगैरे मी काहीच बनवलं नाही. आणलेला साबुदाणा तसाच मी डब्यात भरून ठेवलेला होता. तर इकडे शाबू घेतलेला आहे.
आणि साबुदाणा भिजू घालण्या अगोदर एक 15 मिनिट आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे, म्हणजे ते छान फुललं जातं. आणि नंतर पूर्ण पाणी काढायचं आहे आपल्याला, ताट लावून काढायचं आहे किंवा चाळणीतून काढायचं आहे. थोडंसंही पाणी राहू द्यायचं नाही आणि रात्रभर झाकून ठेवते मी. म्हणजे आपल्याला झटपट जर करायचं असलं तरी पण चालतं, काही हरकत नाही. अर्ध्या तासामध्ये साबुदाणा भिजून तयार होतो. पण मॉर्निंगला दगदग होते, आठवण राहत नाही असं होतं, म्हणून मी आताच भिजत घातलेला आहे. तर साबुदाणा धुवून घेतला आणि पाणी घालून एक 15 मिनिट मी ठेवलेलं होतं. तोपर्यंत मी बाकीची कामं आवरली. म्हणजे विचार करण्याची गरज नाही, रात्रीचे 11 वाजू 12 वाजू आपली ही घरची कामं तर सुरूच असतात. तर इकडे पूर्ण पाणी मी ताट लावून काढलेलं आहे, म्हणजे थोडंसंही पाणी यामध्ये ठेवायचं नाही आहे. आता सकाळी बघूया याची हालचाल. तर आवरली ती सगळी कामं. तर चला आता मग बाय बाय, भेटूया सकाळी सगळ्यांना. Good night. यांनाही म्हटलं की TV बघत बसलेले आहे तर TV बंद करा, खिडक्या वगैरे सगळ्या बंद करा. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार रविवार आहे, तारीख आहे 6 जुलै आणि आज आहे आषाढी एकादश. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर आज मला उठायला थोडासा लेट झालेला होता. लेट उठले आणि इतकी गडबड इतकी गडबड की व्हिडिओसुद्धा मी बनवला नाही. उठले आणि डोळे पुसत अगोदर मी पाणी गरम करायला ठेवलं आणि हातात झाडू घेतली, पूर्ण घरात झाडू मारली, फरशी पुसून घेतली, अंगणाची साफसफाई, झाडांना पाणी देणं, सगळी कामं आवरली. आंघोळ झाली, यांच्यासाठी चहा करून दिला. चहा पिऊन हे गॅरेजला गेलेले आहेत आणि मी लागलेले आहे माझ्या कामामध्ये. म्हणजे अंगणाची साफसफाई तर झाली, फक्त राहिलेलं आहे रांगोळी काढणं. तर रांगोळी काढायची आहे. बघू शकता ब्रह्मकमलचं फूल जे आहे ना सुकलेलं आहे. म्हणजे रात्रीच मी म्हणजे तुम्हाला दाखवलं मी अगोदर, फुल छान उगवलेलं होतं आणि रात्रभरातच ते सुकलेलं पण आहे. तर असं आता ते फूल तोडून मी देवाला वाहणार आहे. तर रांगोळी घालायला बाहेर आलेली होती, पण ते पूर्ण हडकलेली आहे जागा आणि हवा खूप आहे ना, त्यामुळे जसं मी रांगोळी घालत होते तसं ते रांगोळी उडत होती. त्यामुळे थोडंसं पाणी टाकूया. पाणी जोपर्यंत की हडकत आहे तोपर्यंत मी इकडे चिमण्यांना तांदूळ टाकलेला आहे. म्हणजे चिमण्याची चू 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 सुरूच असते. तर अगोदर त्यांना म्हणजे त्यांना पण माहिती झालेली आहे की इथं खायला भेटतं, तांदूळ भेटतात. तर मी कधी काही खारा असो, भात असो, मुरमुरे असो किंवा तांदूळ असो, तांदूळ तर मी डब्यात टाकून इथंच ठेवलेले आहेत, म्हणजे दररोज चिमण्याला टाकता यावे. आणि ब्रह्मकमलचं एक फूल मी तोडलेलं आहे, पण त्यामधल्या ना पाकळ्या काही गळालेल्या होत्या एका फुलाच्या, आणि बाकीचे दोन जे आहेत ना ते छान आहेत, पण थोडंसं सुकल्यासारखे झाले. त्याचे देठ तर असे झालेत ना एकदम सुकून गेलेले ते, एकदम त्यामध्ये जीव नसल्यासारखं असं झालेले. जसं तांदूळ टाकले तसं चिमण्या आलेल्या आहेत खाण्यासाठी, खूप साऱ्या चिमण्या येऊन बसलेल्या आहेत. तर असं आता पटकन रांगोळी काढून घेते. आणि आज एकादश आहे तर देवपूजेलाही थोडासा वेळ लागणार आहे मला. म्हणजे आज विठ्ठल रुक्मिणीची स्पेशल पूजा आणि नंतर उपवासाची थाळी वेगळी, परत जेवण्यासाठी <laughs> वेगळी, म्हणजे बाबा आणि तिने जेवण करतील. आमचा दोघांचा एकादशीचा उपवास आहे. तर रांगोळी काढलेली आहे आणि हलकंसं कलर भरलेला आहे, म्हणजे राहतच नाही. थोडंसं पावसाची थेंब आले की ती रांगोळी निघून जाते किंवा हवेनं जाते किंवा सेरू तर आहेच, मग काही नसलं तर शेरू तरी आहे, तो तर रांगोळी राहू देत नाही. तर ही आहे आजची रांगोळी. म्हणजे सणावारा दिवशी थोडीशी स्पेशल आणि कलरफुल रांगोळी अशी काढलीना छान वाटतं.
तर रांगोळी काढून झाली. आता हे ब्रह्मकमलचं एक फूल मी अगोदरच तोडलं, आता हे दोन्ही मी तोडत आहे, कारण जास्त वेळ राहणार नाही, सुकलेले बघू शकता तुम्ही आताच. तर हे फुलंही मी घेतलेले आहे आणि आता करूया पुढची तयारी. म्हणजे मॉर्निंगला विचार करण्याची काही गरज नाही आहे. आणि तसं तर आज खूप लेट झालेलं आहे मला, म्हणजे उठायलाच लेट झाला. ज्या दिवशी उठायला लेट होतो ना त्या दिवशी दिवसभराचं जे रुटीन आहे ना ते थोडंसं आलटपलटच होतं, एकही काम वेळेत होईना. बाबा इकडे शेतामध्ये काहीतरी करत आहेत, म्हणजे काहीतरी खुरपणं गवत काढणं सुरूच असतं त्यांचं, कारण एकदम छान झालेले ते पीक. म्हणजे काय घातलं, राळा राळा नाही आहे, काय रागी घातलेले आहेत तिथं. तर आता ते कसं येतं काय नाही, मी कधी बघितलेलं नाही, पहिल्यांदाच बाबांना ते घातलेलं आहे. तर हे फुलं मी तोडलेले आहे आणि अगोदर मी नेऊन ठेवते देवाऱ्यापाशी, कारण इतक्या लवकर पूजा तर होणार नाही. तसं तर आज पूजेला मला थोडासा लेट होणारच आहे, कारण अगोदर मी किचनची कामं आवरून घेते, मग निवांत देवपूजा मी करणार आहे. जे रात्री भांडे घासलेले होते ती सगळी भांडी आता रॅकला लावते आणि इकडे चहा वगैरे बनलेले ते पसारा जे आहे ना ते आता टोपल्यात भरून ठेवते, कारण आता घासणं होणार नाही आणि एक एक भांडी मी कधीच घासायला घेत नाही, कारण यामध्ये भरपूर वेळ जातो. तर सगळे भांडे जे पातेले आहेत, कढया आहेत, ते सगळे मी इथं किचन काउंटरच्या खालच्या कप्प्यात ठेवते आणि जे कढई कुकर जे आता मला लागणार आहे ते मी इथं वरी ठेवलेले आहे. म्हणजे जितकी भांडी पाहिजे एकत्रच काढून घेते, नंतर खडबड खडबडचा खूप आवाज होतो म्हणून मी अगोदरच इकडे काढून ठेवलेले आहे जे मोठे भांडे आता मला लागणार आहेत. परत बाकीचे जे आहेत सगळे रॅकला लावून घेते, म्हणजे टोपलं रिकामं झालं ना जेही भांडे असतात आपले छोटे मोठे सगळे यामध्ये जमा करता येतात, कारण किचन काउंटर भांडे ठेवलं तर खूप पसारा होतो आणि संग संग घासायला घेतलं तर वेळ भरपूर जातो त्यामध्ये. त्यामुळे रात्री जे मी शाबू वगैरे भिजू घातलेलं होतं ते पण असंच ठेवलेलं आहे, इकडे तिकडे डब्बा पण तसाच ठेवले, ते पण उचलून ठेवायचं आहे. किचन काउंटर स्वच्छ करून घेते आणि मगच मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. अगोदर मी उपवास थाळी बनवून घेते, मग नंतर मी जे रोजचा स्वयंपाक आहे बाबा तिने जेवण करणार आहेत ते करणार आहे, कारण आता त्याचा हात ह्याला आणि याचा हात त्याला लागणारच आहे एकत्र जर मी बनवलं, म्हणून अगोदर मी उपवासाचं पूर्ण बनवून घेते, साईडला ठेवते, मग नंतर मी रोजचा स्वयंपाक जे आहे ना ते करून घेते. तर इकडे सगळे भांडे रॅकला लावलेले आहेत, टोपलं रिकामं करून घेतलं, टिफिन वगैरे सगळं लावून ठेवलं, म्हणजे जेव्हा टिफिन भरायचं आहे पटकन भेटून जाते. एक डब्बा तिकडे एक डब्बा इकडे झाला तर मग खूप आपली शोधाशोध होते, त्यावेळी त्यांना धावपळ पण होते, कारण थांबत नाहीत, खूप घाई गडबड सगळ्यांना, दिनेश असो दिनेशचे पप्पा असो. तर असं ताईनं आषाढी एकादशीची उपवास थाळी मी कशा पद्धतीने बनवली, आजची देवपूजा कशी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बाय बाय, शुभ सकाळ.